आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड एस टी स्टॅंडमधून भरधाव निघणाऱ्या एस टी बसने दुचाकीस्वाराला चिरडण्याचा प्रयत्न. खेड एस टी स्टॅंडमधून पडणाऱ्या बाहेर पडणाऱ्या एस टी बसेस अत्यंत वेगाने बाहेर पडतात. भरणे दापोली मार्ग अत्यंत अरुंद असताना गजबजलेला असतो. एम एच झिरो आठ ए पी एकसष्ट सत्तर ही एस टी बस चालक वेगाने बस बाहेर काढत दुचा दुचाकीस्वाराच्या अंगावर घातली. परंतु एवढ्या गर्दीत दुचाकीस्वाराने आपले प्राण वाचवण्यासाठी प्रयत्न केले, परंतु एस टी बस चालकाने भरधाव गाडी पुढे नेली. त्यामुळे एस टी बस व रिक्षाच्या मध्ये दुचा दुचाकी अडकली, परंतु दुचाकीचे नुकसान झाले. दुचाकीस्वार किरकोळ जखमी झाला. घाट माथ्यावरील चालक असल्यामुळे सर्व चालक, वाहक, कंट्रोलर हे घटनास्थळी येऊन दादागिरी करण्याचा प्रयत्न करू लागले. घटनास्थळी प्रत्यक्ष पाहणाऱ्या नागरिकांनी यांची मुजोरी मोडून काढत बस चालकाची चुकी आहे स्पष्ट सांगितले.
नाही, ही गाडी नसती ना माझं टेकवलं माझं पाय.
अधिराजला बघ, कुठे अधिराज? रोजचा आहे त्यांचं, ते डायरेक्ट बाहेर काढतात गाड्या.
शंभर टक्के पाय. अरे दोन मिनिटं मी एवढा ठोकतोय तरी तो थांबायला तयार नाही. आणि आवाज बर ठीक आहे, मी पुढे असतो ना तर ठीक आहे. मी कुठं आहे ते बघा, ते ते लागलेलं दिसतंय ना. येऊ दे साहेबांना. का ठोकतोय माणूस की कुठेतरी आहे का नाही तुम्हाला?
अहो, असू द्या, येतील ना पोलीस, त्याच्यात काय पंचनाम्यात होईल काहीतरी.
मूर्खा, येऊ दे ना.
खोटं पण बोलतात त्या.
पायावर ना गेली असती तर काय केलं असतं?
येतील ते, बघतील काहीतरी.
अरे काय नशीब माझं.